आज ना मंडळी आपण वीकेंड स्पेशल मस्त असा चमचमीत रसरशीत पाहूनच खावासा वाटणारा जबरदस्त असा बेत करतोय. काही जास्तीची भांडी भरवायची नाहीये, फाफट पसारा करायचा नाहीये, अगदी झटपट तयार होणारा हा बेत आहे. इथे मी अर्धा किलो mutton घेतलेला आहे. mutton छान असं भरपूर पाणी घालून 3 ते 4 वेळा पाणी बदलून स्वच्छ असं चोळून धुवून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना 3 ते 4 वेळा mutton धुवून घेणं आवडत नाही, मला कमेंट्समधून कळतं. त्यांचं म्हणणं आहे की चव जाते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे धुवून घ्या. मी तरी 4 ते 5 वेळा पाणी बदलून mutton धुवून घेत असते. इथे mutton स्वच्छ धुवून झालं, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि त्याचसोबत mutton पुरतं मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. दोन्हीही साहित्य छान असे मिसळून मटणाला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं मी हे झाकून मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही झाकून फ्रीजमध्ये अर्धा एक तास याला मॅरिनेट करून घेतलं तरीही चालेल. इथे छान मिक्स केलं, 10 मिनटं बाजूला ठेवते. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा जमेल तितका पातळ छान उभा लांब असा चिरून घ्यायचा. आता mutton मॅरिनेट करायला ठेवून 10 मिनटं झालेले आहे. mutton आपण कुकरमध्ये शिजवून घेतोय. आधीची शिजवायची प्रक्रिया तर आपल्या नेहमीच्या प्रक्रियेसारखीच आहे, पण पुढे पहा मस्त चमचमीत रेसिपी आहे. कुकरमध्ये तेल घातलंय, त्यामध्ये कांदा घातला, छान असा लालसर होईपर्यंत परतायचा, फक्त करपू देऊ नका. कांदा छान लालसर झाला, गॅस कमी करायचा. त्यामध्ये 2 मोठे चमचे धनेपूड घालायची. मस्त घरगुती तयार केलेली सुगंधित धनेपूड आहे. छान मिसळून घेतलं, गॅस कमी करायचा. त्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं mutton घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. लगेच पाणी वगैरे घालण्याची अजिबात घाई करू नका. गॅस मध्यम ठेवायचा आणि यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सुगंध आणि चव अप्रतिम येते. मध्यम आचेवरती 1 ते 2 मिनटं हे mutton आपल्याला छान परतून परतून घ्यायचं आहे. पाणी घालण्याची लगेच अजिबात घाई करायची नाही, नाहीतर चव पानचट लागेल. गॅस कमी करायचा, वरचेवर झाकण ठेवून 5 मिनिटाची वाफ काढायची. 5 मिनटं मंद आचेवर वाफ काढली, मटणाला अंगचं पाणी सुटलंय, हे पाणी सुटणं गरजेचं आहे. आता ओतायचं यामध्ये बादलीभर गरम किंवा कोमट पाणी. गंमत करते, अगदी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं, छान असं मिसळून घ्यायचं. मीठ आपण mutton मॅरिनेट करताना घातलं होतं, या गोष्टीची काळजी घ्यायची. आता मीठ घालायचं नाही. उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं. मोठ्या आचेवर 1 शिट्टी, मंद आचेवर 3 शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू देईल. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करा. कुकर झालेला आहे, वाफ जिरते. छोटंसं वाटण करायचं आहे. पॅनमध्ये अर्धी लहान वाटी किसलेलं सुकं खोबरं घातलं, पाव चमचा तेल घालायचं आणि खोबरं सतत मिक्स करत छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही, पण छान तांबूस होईपर्यंत भाजायचं, नाहीतर चव गुळचट लागते. खोबरं छान असं तांबूस झालंय, गॅस कमी करायचा. यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने मोजून 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतरही मंद आचेवर छान मिनिटभर भाजून घ्यायचे. तीळ सुरुवातीला खोबऱ्यासोबत घालायचे नाही, नाहीतर चटचट उडतात, खोबरं कच्चं राहतं आणि तीळ करपले जातात, म्हणून खोबरं भाजल्यानंतर तीळ घाला.
मिनिटभरानंतर 8-9 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या किंवा थोडीशी कोथिंबीर घालायची. आता परत हे एकदा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका भांड्यात किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं. इथे तुम्ही या वाटणाचं साहित्य तुम्ही mutton किती घेतलं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकतात. आज आपल्याला सुकं mutton करायचं आहे. हे भाजलेलं साहित्य संपूर्ण गार करून घ्यायचं. गार झालेलं साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घेतलं आहे. आता काहीच घालायचं नाही आहे. सुरुवातीला पाणी न घालता छान असं वाटून घ्यायचं. छान एकदा मी पाणी न घालता वाटून घेतलं. चमच्याने एकदम मिक्स करायचं. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून छान बारीक वाटायचं. खूप जास्तही सैल करू नका. छान व्यवस्थित मी इथे वाटून घेतलंय. मस्त सुगंधित वाटण तयार झालं. mutton आपलं शिजलं होतं, कुकरची वाफ जिरलेली आहे. mutton मस्त मौसूत शिजलेलं आहे. आता यातलं mutton आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे आणि स्टॉक वेगळा करायचा आहे, कारण आज आपण सुकं mutton करतोय. हा जो उरलेला स्टॉक आहे आपण तो घरात लहान मुलांना जेवताना देऊ शकतो आणि तसेच हा स्टॉक आपल्याला मसाला तयार करताना सुद्धा लागणार आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे पाणी घालून mutton शिजवून घेऊ शकतात. तर mutton असं मी वेगळं काढून घेतलं आणि झटपट मटन सुक्का तयार करून घेऊया. एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं, तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करा. 2 मोठ्या आकाराचे कांदे छान बारीक चिरून घेतले. कांदे लहान असेल तर 3 घ्या. मध्यम आचेवर कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा परतत असताना आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, जेणेकरून कांदा लवकर मऊ होईल. कांदा मध्यम आचेवर परता. गॅस कमी केला तर कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा लवकर परतला जात नाही. कांदा परतत असताना मध्ये मध्ये छान असं एकसारखं मिसळून घ्या, खालीवर करा म्हणजे एकसारखा कांदा परतला जाईल. कांदा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर चव गुळचट लागण्याची शक्यता असते. छान लालसर होऊ द्या. इथे पाहू शकतात कांदा मस्त गुलाबी लालसर झालाय. आता तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं. सुरुवातीला मी सांगितलं जसं mutton आहे त्यानुसार वाटणाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. वाटण घातल्यानंतर कांद्यामध्ये छान असं मिसळून मिनिटभर मंद आचेवरती परतून घ्यायचं. वाटण घातल्यानंतर मिनिटभर परतलं, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. त्यानंतर आज मी माऊली मसाले यांचा काळा मसाला आणि सोबतच गरम मसाला वापरणार आहे. शक्यतो मी नॉनव्हेज करताना माऊली मसाले यांचे मसाले वापरते. तुम्ही सुद्धा खरेदी करा. स्क्रीनवर त्यांचा व्हॉट्सअप नंबर आणि वेबसाईटची लिंक आहे www.maulimasale.com. नक्की खरेदी करा. उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि मिरच्यांचा वापर करून घरगुती पारंपरिक पद्धतीने हे मसाले तयार केले जातात. छान असा मसाला मिनिटभर मिक्स केला. त्यानंतर आता मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर साधं पाणी न घालता मटणाचा शिजलेला जो स्टॉक आहे तेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याने चव अप्रतिम अशी लागते. गरजेप्रमाणे हा स्टॉक तुम्ही कमी जास्त घालू शकतात. आता तुमच्या मटणामध्ये स्टॉक कमी उरला असेल, मुलांना द्यायचा असेल तर मग तुम्ही पाणी घालू शकतात, पण शक्यतो हा स्टॉक घालून मसाला परतला ना की चव अप्रतिम अशी लागते. मटन सुक्का आपण करतोय तरीही अगदीच कोरडं व्हायला नको म्हणून थोडासा स्टॉक घालून छान लफतफीत मसाला तयार करायचा.
स्टॉक घालून एकजीव करून मिनिटभर परतलं. मस्त रसरशीत मसाला तयार झालाय. तरीही आपण याला अजून थोडा वेळ परतून घेणार आहोत, जेणेकरून सुगंध, रंग आणि चव अप्रतिम अशी येईल. तर मला थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून अजून एक चमचा मी स्टॉक यामध्ये घालणार आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही हा स्टॉक कमी जास्त करा. तुमच्याकडे हे मसाले नसेल, ऑर्डर करण्याआधी तुम्हाला बनवायचं असेल तर कोणताही घरगुती मसाला वापरू शकतात. यावर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटांची वाफ काढायची आणि एक 5 मिनिटांनंतर मस्त लज्जतदार असा मसाला तयार झालेला आहे. रंग किती सुंदर आला आहे ना. आता यामध्ये शिजवून घेतलेलं mutton घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान असं हलक्या हाताने मिसळून घ्यायचं. इथे मी mutton वापरलंय, तुम्ही ऐवजी चिकन वापरून Chiken sukka करू शकतात. याच पद्धतीने छान असं एकजीव करून घेतलं. आता जरी कोरडं वाटत असल्यास थोडासा तुम्ही अजून स्टॉक घातला ना तरीही चालेल. थोडंसं रसरशीत असलं की छान वाटतं. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 4 ते 5 मिनिटांची वाफ काढू, म्हणजे मटणाच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स मुरले जातात. आणि इथे एक 5 मिनिटात नंतर पाहता क्षणी तोंडात पाणी येईल असं चमचमीत मटन सुक्का तयार आहे. गरमागरम चपाती फुलक्यासोबत सलादसोबत तुम्ही सर्व करू शकतात. यासोबत भातसुद्धा खूप छान लागतो, मऊ मऊ इंद्रायणीचा भात. तुम्हीसुद्धा या वीकेंडला माझ्या या पद्धतीने हे झटपट तयार होणारं मटन सुक्का नक्की ट्राय करा. आपण जे वाटण केलं आहे ना त्यामुळे चव अप्रतिम अशी लागते. आमच्या घरातसुद्धा सगळ्यांना खूप आवडलं होतं. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. याच पद्धतीने चमचमीत मटन रस्स्याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तीसुद्धा नक्की पहा. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.